अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व इथं जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दोन शब्द सांगण्यात येते, तुम्ही शांतपणे ऐका. लोकमान्य टिळक यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती ही दोन उत्सव सुरू केले. लोकांनी त्यांना नेते म्हणून स्वीकारले, त्यामुळे त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबईमध्ये त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.